नको. ठेवून दे इथंच जवळ, इथंच ठेव.
तर माहितीनुसार आम्ही रात्री 12-1 ते दरम्यान गस्तीवर असताना अशी एक बातमी मिळाली की शहरात चोरटी दारूची विक्री होणार, चोरटी वाहतूक होणार आहे. त्या दरम्यान आम्ही गस्तीवर असताना एक संशयास्पद वाहन आढळले होते. त्याचा पाठलाग करून एक गाडी तपासणी केली असता त्यात आम्हाला देशी दारूच्या 30 पेट्या आढळून आल्या.
नेमकं मुद्दा
मुद्देमाल 30 पेट्या आहेत, जवळपास 1 लाखाचा मुद्देमाल आहे अंदाजे किंमत. आणि टाटा पिकअप ॲज गाडी आहे, त्याची जवळपास 4 लाखाची किंमत आहे. पूर्ण जवळपास 5 लाखाचा मुद्देमाल झालेला आहे.